नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वाचवा, शिक्षण वाचवा, एस टी वाचवा, शिक्षण वाचवा, एस टी वाचलीच पाहिजे, शिक्षण वाचलंच पाहिजे, एस टी वाचलीच पाहिजे.
सामान्यांची एस टी वाचवायला सर्वांनी पुढे यायला हवे, कॉम्रेड धनाजी गुरव. मुख्यमंत्र्यांना सामाजिक संघटनांनी दिले निवेदन. महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची जबाबदारी एस टीने पार पाडली आहे. सर्व शिक्षण संस्था, मार्केट, आठवडी बाजार, जत्रा, यात्रा, सणवार व एम I D C हे सर्व एस टीमुळे शक्य झाले. एस टीला हिनवणारे आणि खाजगीकरणाच्या बाता मारणारे अधिकारी एस टी नसती तर अधिकारी झाले नसते, हे वास्तव आहे. आज एस टी मोडकळीला आणून नव्या पिढीच्या विकासाला अडथळा निर्माण केला जातोय, हे आम्हाला मान्य नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे एस टीचे ब्रीद असेच गतिमान राहिले पाहिजे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे इस्लामपूर एस टी आगार प्रमुख यांच्यामार्फत सर्व सामाजिक संघटनांनी पुढीलप्रमाणे मागण्या केल्या आहेत. महाराष्ट्रातील एस टी पूर्वपदावर येण्यासाठी पन्नास हजार नवीन बसगाड्या खरेदी करणं आवश्यक आहे. त्यासाठीचे बजेट महाराष्ट्र सरकारने मंजूर करावे. दीड लाख कर्मचाऱ्यांची भरती करावी. त्यामध्ये वडाप करणाऱ्या मुलांना सामावून घ्यावं. सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना एस टी पास मोफत करावा. एस टीची भाडेवाढ रद्द करा. एस टीला प्रवासी कर माफ करावा. एस टीच्या सवलतीच्या रूपातील सर्व देणे महाराष्ट्र सरकारने द्यावे. एस टीला टोल माफ करावा. एस टीचे खाजगीकरण रद्द करावे. या निवेदनावर विद्रोही सांस्कृतिक चळवळ, महाराष्ट्र राज्य बळीराजा शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, नातं रक्ताचं परिवार, शिवसेना उबाठा, शिवशंभू प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य दलित महासंघ, प्रहार शिक्षक संघटना, Democratic Party of India, Maharashtra Sangharsh Samiti, Akhil Bharatiya Grahak Panchayat Islampur यांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्यांचे निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी कॉम्रेड धनाजी गुरव, बी जी पाटील, चंद्रशेखर क्षीरसागर, उमेश कुरळकर, सुहास पाटील, अकबर डाके, दिलावर तांबोळी, उदयसिंह सरनोबत व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
एस टी वाचवा, शिक्षण वाचवा, एस टी वाचवा, शिक्षण वाचवा, एस टी वाचलीच पाहिजे, शिक्षण वाचलंच पाहिजे, एस टी वाचलीच पाहिजे, एस टी वाचलीच पाहिजे, वाचलीच पाहिजे, वाचलीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. इन्कलाब जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.